विभागातील रस्त्यांची कामे रखडण्यासाठी व निकृष्ट दर्जाची कामे होण्यासाठी ठेकेदार आणि त्याला पाठीशी घालणारे अधिकार जबाबदार असल्याचा आंदोलकांचा आरोप विभागातील सर्वपक्षीय विशेषतः महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांकडून आज बुधवार दिनांक अठरा जून दोन हजार पंचवीस रोजी समशेरपूर फाटा येथे सकाळी साडेनऊ वाजता रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं यावेळी ग्रामस्थ तसेच महापालिका आघाडीचे कार्यकर्ते उपस्थित होते आज समशेरपूर येथे बुधवारी बाजारचा दिवस असल्याने फाटा येथे वाहनांची मोठी गर्दी झाली होती सदर रास्ता रोकोवेळी चारही बाजूने येणारी वाहने खोळंबल्याचे चित्र दिसून आलं परंतु अतिमहत्वाच्या गाड्या जसे की दूध आणि शाळेच्या विद्यार्थ्यांची वाहतूक करणाऱ्या गाड्यांना कोणतीही अडचण होणार नाही याची आयोजकांनी दक्षता घेतली पाऊस सुरू होता तरीही आंदोलन बराच वेळ चाललं कारण म्हणजे सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी शेळके हे आंदोलनस्थळी उशिरा पोहोचले या ठिकाणी येण्यासाठी उशीर झाल्यामुळे आंदोलन थोडे लांबल्याचे दिसून आले यामुळे या, या रस्त्याने प्रवास करणाऱ्यांना मनस्ताप सहन करावा लागला यावेळी आंदोलकांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आंदोलकांनी ठेकेदार आणि अधिकारी यांना यासाठी जबाबदार धरून कामे सुरू न केल्यास मोठ्या आंदोलन उभारण्याचा इशारा दिला रस्त्याची कामे रखडण्यासाठी तसेच कामे निकृष्ट दर्जाची होत आहेत यासाठी ठेकेदाराबरोबरच त्यांना पाठीशी घालणारे या विभागात रस्त्याच्या कामावर नियंत्रण ठेवणारे अधिकारी जबाबदार असून त्यांना तात्काळ निलंबित करण्याची मागणी शिवसेनेचे मच्छिंद्र धुमाळ यांनी केली आंदोलनात विशेष काही ठोस आश्वासन मिळाल्याचे चित्र दिसलं नाही फक्त कॉन्क्रीटची कामे दिवाळीपर्यंत पूर्ण करण्याचं लेखी आश्वासन यावेळी मिळालं सदरचे आंदोलन हे झालेली आणि सुरू असलेली निकृष्ट दर्जाच्या कामांची चौकशी करून चांगल्या दर्जाच्या रस्त्यांची कामे वेळेत पूर्ण करण्यासाठी होतं परंतु यावेळी निकृष्ट कामाविषयी चौकशीचे कोणतेही आश्वासन बांधकाम विभागाचे अधिकारी शेळकी यांनी दिलं नाही फक्त दिवाळीपर्यंत सदरची कामे मार्गी लावण्याचं आश्वासन उपस्थितांना त्यांनी दिलं सदर काम सुरू असलेल्या रस्त्याच्या माहितीचा फलक कुठेही लावलेला दिसत नाही असं काही उपस्थितांचं म्हणणं होतं काँक्रीट कोणत्या दर्जाचं वापरावं खडी कशी असावी याची जनतेला माहिती नाही फक्त काही ठराविक लोकांना माहिती दिली जात असल्याचंही काही नागरिकांनी सांगितलं यासाठी सर्व कामांवर माहिती फलक लावून जनतेला कामाची माहिती व्हावी यासाठी अधिकाऱ्यांनी तसदी घ्यावी अशी अपेक्षा काही उपस्थितांनी व्यक्त केली यावेळी उभाटाचे मच्छिंद्र धुमाळ बबन सदगीर मधुकर दराडे समशेरपूरचे सरपंच एकनाथ मेंगाळ शंकर चोखंडे इंजिनियर एकनाथ बेनके राष्ट्रवादीचे सुनील दराडे दीपक जगताप कचरू सदगीर आदींनी आपली मनोगत व्यक्त केली आठ आठ दिवस जेल मध्ये जाऊन आलो आम्ही आंदोलनाला मी विनंती करतोय आजच तुम्ही गाडी घाला मी तर ट्रॅफिक दोन दोन तीन तीन तास वेग होते जरी अधिकारी बघत नाही दोन निरोधन दिलं त्याच वेळेस अधिकाऱ्यांनी या रस्ता क्लियर करायला लागला ना चार चार महिने रस्ता चालतोय हे बरोबर आहे का कोण अधिकारी आला तर त्यांना घ्या पुढे त्यांनी जा घेऊन त्यांना बघावी परिस्थिती शेअर कशी आहे या अधिकारी मकरमान गोष्टी येतात आणि इथं उतरतात तिथून पालसाही जावं लागत ही अतिशय दैन्य आवड या तालुक्यामध्ये चाललेली आहे प्रशासनाचा नवार चालू आहे प्रशासनाचा अजिबात लक्ष नाही गेलं तर शाळेच्या ठिकाणी जर बघितलं ना मुलांना जायला रास्ता नाही या साईटला बघितलं खालीला साईडले पावलं करण्याच्या तिथे अपघात होण्याची शक्यता आहे याला जबाबदार अधिकार राहतील का म्हणून या अधिकार वेळ गेलेली नाही चार महिने आम्ही वेळ बघितली लग्नाचे वारंड लेट झालेल्या ठिकाणी सिंगल वे सिंगल येत नाही म्हणून अधिकाऱ्यांना माझी विनंती आहे आणि पुढच्या बाजूचा नेता आवडत आमदारांचा लेट करू द्या आता जाऊन झाला लोकप्रतिनिधी म्हणून आमदार साहेबांनी न ना भविष्य रस्त्यांसाठी निधी उपलब्ध केला परंतु ती काम करून घेण्याची जबाबदारी अधिकारी आणि जे कोणी ठेकेदार असेल आता सध्या ठेकेदार मध्ये ठेकेदार तयार झाले यांनी त्यांचं काम भरायचं बिलो मध्ये काम भरायचे चुकीचे काम करायचे आणि मला परवड झाली म्हणून ते काम हलकेदारचे करायचे हे खरं या लोकांचा बंदोबस्त केला पाहिजे जे कोणी अधिकारी यांना पाठीचे घालीत असेल त्यांचा सुद्धा बंदोबस्त केला जाईल त्याला आमदार साहेबांनी सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्र राजे भोसले यांच्या बरोबर बैठक घेतली आणि स्पेशल समशेरपूरचा विषय समशेरपूरचा विषय तिथे समशेरपूर घाटामध्ये अनेक काम मंजूर आहे परंतु कामं होत नाही सर्व काम अर्थ मग मुद्दा आमदारांनी कामं मंजूर करायचे पण कुणीतरी त्याची आढावा करायची आणि दोषरो दोष तो आमदारांना द्यायचा ही पद्धत या गाठात चालू सध्या म्हणून भविष्यात एक चार दोन दिवसात याच्यात काही सुधारणा झाली नाही

ठेकेदारांची <प्राण> गरज दे रस्त्याची अनेक काम मंजूर आहे पण <प्राण> एक काम पूर्ण नाही शमशोरपूर भागवाडी असो त्यानंतर त्यानंतर तर त्यानंतर पर्यंत तर देवकर पूर्ण नाही दोन मीटर दीडशे झोप्याने समजेलपूरच्या लोकांना झोप येते नाही घरी रोडचा पाहिजे जवळजवळ पन्नास ते शंभर मीटरचा रस्ता ठेवलाय तो गांबेकडून सिमेंट कॉन्क्रिटीकडून व्हायला पाहिजे तर तिथे मोरून आणून टाकलाय कशासाठी मुरून टाकलाय किंवा कोणत्या अधिकाऱ्याचे आंदोलन काम होत कोण ठेकेदार होतो शोधा आणि त्या अधिकाऱ्याच्या विचारलं पाहिजे बाबा तो मग इथे माझ्या चार काम चालू आहे आणि गतीने आमचे म्हातारे ज्येष्ठ नागरिक वृद्ध अपंग या रस्त्यावरून पाय पायी जात आहेत अनेक जण मोटर सायकल वरून पडत मागे माझ्या गावाला आठ दिवस पाणी प्यायला नव्हतं विहीर भरलेल्या परंतु तुमच्या या कामामुळे माझ्या गावचं सगळं पाणी गलूल करून टाकलं होतं मी तेव्हा फोन केलेला या साहेबांना अहो हे दादाच देत नाही ग्राम किती यांच्याकडे मागण्या करा हे दादाच देत नाही ते सांगतायत की आमच्या कामामुळे नाही तुमचे काम नाही तुमचे काम रस्त्यावर चालू आहे लोक रस्त्यावरून जात आहेत त्यांचे भुडगे पुरत आहेत त्यांच्या हे गज असे काढून ठेवलेत बाहेर त्या गजांमुळे प्रचंड अॅक्सिडेंट झालेले आहेत मी याला जबाबदार कोण आमच्या गावाचा तुम्हाला विकास करायचा आहे मग हा कोणत्या प्रकारचा विकास तुम्ही आणलेला कुठल्या प्रकारचा विकास आहे याची उत्तरं तुम्ही आम्हाला दिली पाहिजे आम्ही तुम्हाला फोन केल्यानंतर तुम्ही काय करताय कॉन्ट्रॅक्टर लाईन वर घेतायत अहो इथे सरपंच फोन केल्यानंतर कॉन्ट्रॅक्टर तुम्ही लाईन वर घेताय ही कसली मजुरी चालली आहे तुमची तुम्ही या तालुक्याचे अधिकारी आहेत की कॉन्ट्रॅक्टर आहे हे तुम्ही आम्हाला सांगितलं पाहिजे म्हणून आज आहे ग्रामस्थांचा उद्रेक होतोय तुम्ही त्याचा अंत पाहू नका आणि तुम्हाला या गावामध्ये या रस्त्यावर फिरू देणार नाही आठ दिवसापूर्वी तुम्हाला निवेदन दिलेली ग्रामस्थांच्या वतीने पाठीभागी ग्रामस्थांच्या सहा आहे मग तुम्ही आज सकाळी आठ वाजता आदर पाहिजे होतात आले किती वाजता तुम्ही दहा वाजता आले याच्यात आमचे हम्च... आमच्यावर तुम्ही कटले भरा आम्ही रस्ता अडवला गावच्या लोकांनी रस्ता वाढवला जन्म द्या तयार आहे या लोकांसाठी आम्ही शिक्षा बोगायला तयार आहे कुठल्याही कारवाई करा परंतु रस्ते तुम्ही चालू केले पाहिजे पुलावर एवढा प्रचंड पाणी साठा होतोय नदीला पूर नसताना आमच्या पुलावर पाणी असत लोक गमतीने म्हणतात पुलावर पाणी आहे त्या पुलाचे पाणी काढून देण्यासाठी तुम्हाला किती किती फोन केलेला आहे तुम्ही एक जी पाणी केस राहते कधी तुम्ही ते पाणी हटवलं नसेल तर तुम्ही सांगू नका की हे हे पीडब्ल्यूडीचे रस्ते सोडून द्या तुम्ही होत राहा आमच्याकडे सगळे रस्ते तुमचे काय घरदानपणा चाललाय लोकांच्या सहनशुषेचा अंत तुम्ही पाहू नका नाही तर तुमच्या अकोले तहसील कार्यालयामध्ये आणि पंचायत समिती मध्ये संपूर्ण गाव आम्ही तिथे घुसवल्या शिवाय राहणार नाही आणि तुम्ही ती कारवाई करा आणि आम्हाला योग्य द्या नाहीतर उद्या बसून आम्ही तहसील कार्यामध्ये तीन महिने झाले हा फाटा ते समजरपूर रस्ता चालू आहे मित्रांनो अनेक मोठमोठे खड्डे त्या रस्त्याला जे चुकडून गाड्या येतात तिथं पडलेले किती लोक माझ्या समोर पडले माझी गाडी उभी असताना एक माणूस दोन पोर आणि एक बाई माणसाला घेऊन एका खड्ड्यात पडला त्याच्या बोडग्याला लागलं त्याचा पाय मुरला त्याचभर तिथं वाहतूक फोळंबली आणि असे अपघात झाले समजरपूर ते, ते हायस्कूल या रस्त्याचा अतिशय दोन्ही बाजूनी धोकादायक हे होत तिथं काही गाड्या पडल्या जसे चिंच घाम ते समजरपूर फाटा हा रस्ता अपूर्ण अनेक धोक्याची तिथं काम चालू आहेत मित्रांनो अनेक वेळा अधिकाऱ्यांना सांगतलं ठेकेदाराला सांगितलं पण ती अजिबात जुमानत नाहीये हा जिंच काम शमशेरपूर शमशेरपूर पागेरवाडी पागेरवाडी मित्रांनो हा जो रस्ता आहे हे गाड्या दररोज त्यांनी जिथं काम करायचं तिथं काम केलेलं नाहीये या रस्त्याला एक मठीण आहे त्या ओळणावर अशा दरडी लोबलेले का जसं काय आपण म्हणतो जसा येलवर घेऊन उभा आहे अशा पद्धतीमध्ये या रस्त्यानी ही लोक ये जाग करतायत ती कामं करायची सोडून जागजागी खड्डे खोटून ठेवलेले त्या खड्ड्यांमध्ये सिंगल गाडी सुद्धा जात नाहीये अशा परत अवस्था या विभागामध्ये करून ठेवलेली आहे समजरपूरवरून मू जाताना तिथं रस्त्यामध्ये एक पूल खोदलाय सहा महिने झाले त्या पुलाचे काम आहे चालू आहे अनेक लोकांना शाळकऱ्या मुलांना सगळ्यांना त्रास झाला किती लोकांच्या गाड्या पडल्या हे सगळं करत असताना अधिकाऱ्यांना फोन केले अधिकाऱ्यांना निवेदन दिले पण कुठल्या पद्धतीचे काही जुमानत नाहीये या विभागामध्ये कोणाची मालमत्ता हे सुद्धा समजत नाहीये अनेक रस्ते देवठाण समशेपूर केळी म्हैसूरात गात या घातासाठी आम्ही अनेक वेळा आंदोलन करण्याचा प्रयत्न केला अनेक वेळा निवेदन दिली पण कुठल्याही पद्धतीचा काही बदल झाला नाहीये मला या निमित्ताने या आंदोलनाच्या निमित्ताने सांगायचंय हाय हे आंदोलन अगदी छोट आहे रावसाहेब तुम्ही डिपार्टमेंटच्या वतीने या ठिकाणी निवेदन घ्यायला आलेले पागीरवाडी रस्ता जो आहे शिंदर समजरपूर राजूर पागीरवाडी शरण या रस्त्याचं पहिलं काढायचं काम व्हायला पाहिजे होत काही नियोजनामध्ये चूक झाली असेल तर ते पुन्हा सुतरून घ्या आम्ही आता तुम्हाला निवेदन देतोय म्हणून या विभागातल्या सर्व सर्वसामान्य लोकांनी किती लोकांचे पाय मोडले किती लोकांची भोट मोडली कोणाचे गुडघ्या तुटलाय ही लोक तुमच्याकडे म्हणायला आली नाही ती कार्यकर्त्यांना ती सरपंचाला ती ती कार्यकर्त्यांना फोन करून सांगतायत का ही काय अवस्था आहे आता समजरपूर मध्ये जाणारा रस्ता याला एकूण साईड पट्टी भरून घेतली तर तो रस्ता डबल गाडी सुरळीत जाईल कोणालाही त्रास होणार नाही तुम्ही ठेकेदारांना का तुम्ही ठेकेदारांना करता का इथं ठेकेदार आणा आणि या भागातले कार्यकर्ते बोला त्यांना तुम्ही द्या दे। तुमच्या डेप्युटीला सांगा तुमच्या सांगा आणि या लोकांना यात्रा असापासून मुक्त करा अशी विनंती करतो आणि या भागातून पुन्हा एकदा हे जर काम सुरळीत मार्गी लागली नाही तर आंदोलन याच्यापेक्षाही चारपट तीव्र होईल हे लक्षात घ्या आणि महाविकास आघाडीच्या वतीन या संदर्भामध्ये आज रस्ता या करण्यात रस्त्यांची कामे चालू आहेत आणि पाच महिन्यापासून मग ते रस्त्याचे वळण असतील सिडी वर्क असतील अशा अनेक ठिकाणी खड्डे खोदून अनेक अपघात झाले अनेक लोकांना जीव गमावा लागला आणि शेतकरी असतील त्यांची भाजीपाला नेण्याची व्यवस्था असेल दुधावाली असतील अशा अनेक समस्यांना शेतकऱ्यांना गेल्या चार महिन्यापासून सामोरे जावे लागत आहे परंतु या समस्येकडे येथील ठेकेदार लक्ष द्यायला तयार नाही आपण अनेक वर्षापासून पासून ते डांबरीकरण होत असतं हे डांबरीकरण उन्हाळ्यामध्ये करावं लागतं परंतु या ठेकेदारानं पावसाळा सुरू झाला आणि गांबरीकरण सुरू झालं पाण्याचं आणि डांबराचं वही नाही हे आपल्याला माहीत असेल जे डांबलीकरण चालू आहे ते आता दुकरायला सुरुवात झाली म्हणजे अत्यंत निष्कृष्ठ दर्जाचं काम या ठेकेदारांना चालू केलेलं आहे मोऱ्या टाकायचं काम उन्हाळ्यामध्ये पूर्ण करायला लागत होतं परंतु ते कामे सोडून त्यांनी दुसरेच काम सुरू केले आणि या शेतकऱ्यांना गेल्या चार महिन्यापासून अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये या समस्यांना सामोरं जावं लागत आहे म्हणून माझी या शासनाला विनंती आहे कामे आपण त्वरित चालू करावी आणि या समस्यांपासून शेतकऱ्यांना मुक्त करावं नाहीतर अकोल्यामध्ये या संदर्भामध्ये एक मोठं जन आंदोलन उभं केलं जाईल असा इशारा मी आपल्या समाजा या युती सरकारनं काही करोड रुपयाची काम आपल्या तालुक्यामध्ये दिली एक कोटी रुपयाच्या कामाला फक्त एक हजार रुपयाची तरतूद देशाला स्वतंत्र मिळाल्यानंतर असं कधी झालं नाही तुम्ही जर एक लाख रुपयाचं काम मंजूर केलं तर त्याला कमीत कमी वीस टक्के तरतूद असल्याशिवाय त्याला तर प्रमाण येऊन देऊन हा शासकीय नियम आहे परंतु या भ्रष्ट सरकारने ही जी काही तीन पक्षाची भारतीय जनता पार्टी अजित पवार राष्ट्रवादी गट आणि शिंदे गट हे अनैतिक असं सरकार आपल्या महाराष्ट्राच्या मोर्चावर बसलं आणि त्यांनी सगळ्या नियमाची पायमल्ली करून आपल्या विभागामध्ये खर तर ज्या रस्त्यांना गरज होती रस्ते गरज ते रस्ते खराब झाले त्या ठिकाणी काही प्रमाणात कामं झाली परंतु जिल्हा काही गरज नाही असे काही करोड रुपयाची कामं या ठिकाणी मंजूर झाले तर निकृष्टी दर्जाची कामं या ठिकाणी हा विभागामध्ये झालेले मित्र याला जबाबदार हे डिपार्टमेंट आहे हे सगळ्या ठेकेदारांना पोचण्याचं काम सार्वजनिक बांधकाम विभाग अकोले यांच्या वतीने होत आहे इस्टिमेट प्रमाणे मी या ठिकाणी चॅलेंज करतो इस्टिमेट प्रमाणे जर काम केलं तर पंचवीस वर्षात कोणताच रस्ता उघडणार पर नाही परंतु पन्नास टक्के मटेरियल या ठिकाणी वापरलं जात आहे आणि सहा महिने परत तसाच होतोय परत त्या रस्त्यावर करोड रुपये मंजूर म्हणजे आपण जे काही सगळ्या वस्तू खरेदी करतो आपण सरकारला जीएसटी भरतो जे आपले कष्टाचे पैसे सरकार आणि सरकारने नेमलेले दरा हे रस्त्याची कामं काढून त्याच्यामध्ये टक्केवारी खाऊन मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी भ्रष्टाचार चालू आहे बबनराव सदगीर सहा महिन्यापूर्वी नाशिकला क्वालिटी कॉन्टर असतील चीफ इंजिनिअर असतील त्याला या सगळ्या रस्त्यांची निवेदन दिलेली त्यांना सांगितलेले की अत्यंत निकृष्ट कामं या ठिकाणी चालू ही जर कामं जर चांगल्या क्वालिटीची केल्या नाही पुढल्या वर्षी पर्यंत हे रस्ते खराब होणार आहेत म्हणून तातडीने आपण आदेश करा परंतु मित्र खालपासून वर पर्यंत हे सगळे चोर एकत्र झालेले कुठल्या प्रकारची कारवाई झालेली नाही आम्ही मुद्दा मांडला अनेक ठिकाणी रस्त्याच्या साईट पट्ट्या नाही पण ठेकेदारला साईट पट्ट्यांची अधिकार आणि ठेकेदार ही महाभायरस युती या निमित्ताने आपल्याला या ठिकाणी झालेली पाहायला मिळते आणि म्हणून खऱ्या अर्थाने हे अधिकारी खरं तर निलंबित केले पाहिजे जे तुमचे ज्युनियर इंजिनियर असतील डिप्युटी इंजिनियर असतील कार्यकारी अभियंता असतील यांना पाहिजे निलंबन केलं पाहिजे काहीच करू शकत नाही ही जर काम चांगली जर त्याची करायची असेल तर अधिकाऱ्यांनी जर सांगितलं इच्छुक प्रमाणे तू मटेल वापरलं नाही तुझं आम्ही काम बिल मंजूर करणार नाही परंतु आज महाराष्ट्रामध्ये आपण बघतोय प्रचंड मोठा भ्रष्टाचार या ठिकाणी बोकळलेला आहे महाराष्ट्रामध्ये मा इलेक्शनच्या अगोदर विधानसभेच्या इलेक्शनच्या अगोदर प्रत्येक तालुक्यामध्ये दोन दोन हजार हजार कोटी रुपये माहितीचे आमदार प्रत्येक आमदारने दहा दहा पंधरा पंधरा टक्के पैसे गोळा केले दोन दोनशे तीन तीनशे तीनशे कोटीचे मालक प्रत्येक तालुक्याचे आमदार तुम्हाला सांगतो मालावर लागले आणि त्याच पैशामधून विधानसभेच्या निवडणुकीमध्ये लोकांना दारू पाडली मत्र खाऊ घातली लोकांना पैसे वाटले आणि परत सत्ता आणली अशा प्रकारचा कार्यभार या माहिती सरकारचा काळ चालू आहे मग आपण जर नागरिक दक्ष नागरिक जर असाल तर आपण जागरूक राहिलं पाहिजे आपल्या रस्त्याचं ज्यावेळेस काम चालू असतं त्यावेळेस त्या अधिकाऱ्यांना सांगितलं पाहिजे याचा इस्टिमेट दाखवा इस्टिमेट प्रमाणे त्या रस्त्यावर खाली किती क्युबिक मीटर आहे किती ब्रास आहे डांबराचे किती लेअर आहे सगळं मटेरियल व्यवस्थित जर वापरलं त्याचं रुलिंग जर चांगलं केलं ठिकाणी रस्तेच्या तुम्हाला सांगतो चांगले झाल्याशिवाय हो शिवरा आपण पाहतोय ठेकेदार रस्त्यांची कामं करतोय एकही अधिकारी रस्ते होऊ नये मग तो किती आंबर वापरतोय किती मुरुम खातोय किती खडी खातोय हे त्या ठेकेदारला माहिती अधिकाऱ्यांना सुद्धा ऑफिस बस मध्ये बसून माहित होतं त्यांना माहिती एवढी एवढी क्युबिक खटी खडी वापरली एवढी एवढी शिविंग केली परंतु त्या ठेकेदाराने वीस टक्के कमिशन दिल्यामुळे तो शंभर टक्के इस्टिमेट काम करू शकत नाही अशा प्रकारचा बस्त कारभार घ्या अकुद्याचा घ्यामध्ये चाललेला आहे आणि म्हणू राव आपण या नि सार्वजनिक बांधकाम खात्याला आम्ही इशारा देतोय ही जी काही निकृष्ट झाली झाली कामं याला क्वालिटी कंट्रोलची तपासणी करा आम्ही क्वालिटी कंट्रोलची कामं जर आली तर क्वालिटी कंट्रोलचा आपण जर चक्रार करायला गेलो हे म्हणजे गेलं गेलंय का म्हणजे दुकान टाकून बसले आपण आज दिला तर त्यांच्या डिप्युटी लगेच ह्या डिप्युटी इंजिनियर फोन करतो हे बाई पाच कामाची तुमची तक्रार आलेली लगेच ठेकेला पाकिट घेऊन जातो क्वालिटी कंट्रोल खिजात पाकिट घातलं का क्वालिटी एकदम ओके हो कोणते का आपण दाद मागे सगळे जर भ्रष्टाचारी घ्या गल्ली पासून दिल्ली सगळे भ्रष्टाचारी जर बसले असतील तुम्हाला आम्हाला न्याय मिळणार नाही आणि म्हणून आपण आता आपल्याला जो काय लोकशाहीने जो अधिकार दिलेला आहे आपण जनआंदोलन केलं पाहिजे रस्त्यावर उतरलं पाहिजे आणि भ्रष्ट सरकारला जे अनेक मार्गाने आपल्या होकांडावर बसलेले या सरकारला समजून सांगितलं पाहिजे आमच्यासाठी जे रस्ते करतायत या विभागातील अनेक शेतकऱ्यांच्या अपघात झाले आणि अपघातामध्ये विभागात विभागाचे काम चालू आहे त्याच्यामध्ये कॉन्क्रिटी करण्याचे काम आपण पावसाळ्यामध्ये चालू ठेवणार आहे आणि पावसाळ्यामध्ये दिवाळीच्या अगोदर सर्व कॉन्क्रीट करण्याची कामं पूर्ण करण्याची तसेच डांबरी करण्याची कामं पावसाळ्यात सीझन संपल्यानंतर चालू करून ते डिसेंबर ते फेब्रुवारी महिन्याच्या मध्ये आपण पूर्ण करण्याचे नियोजन केलेले आहे आणि कालच ठेकेदाराची बैठक झाली होती मुंबईला तिथं त्यांनी आश्वासन दिलेले आहे माग महोदय समाजा जे काम चालू आहे डांबरी करण्याची सोडून सर्व काम चालू करणार आहे जळे रस्ते सध्या करण्याचे असं ते सगळे करण्यात येणार आहेत आणि त्याच्यानंतर डांबरीकरण कामं उन्हाळ्यात चालू करणार आहे आणि रस्ता सुसुटी ठेवण्याचं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे सर्व आंद ठेकेदार तरी मी तुम्हाला त्यांच्या मार्फत तुम्हाला सांगू इच्छितो की सदर रस्ते साईड पण त्या असं गाव करण्याच्या जे आता त्याची क्युरिंगची प्रोसेस चालू आहे आता सात आठ दिवस आम्हाला त्याची क्युरिंग अठ्ठावीस दिवस कंप्लीट होणार आहे त्याच्यानंतर आपण साईड पट्टे भरून एक साईड पूर्ण रस्ता मोकळा करणार आहे आपण वाहतुकीसाठी आणि दुसऱ्या साईडचं कॉम्प्लिट करत काम चालू करणार आहे अजून आठ दिवस क्युअरिंग काम चालू राहणार आहे त्याचं आठ दिवसानंतर म्हणून झाल्यानंतर कंप्ले साइड वाटी दोन गाड्या वाहतूक पूर्ण जातील या पद्धतीने करून नंतर दुसरा दुसऱ्या साईडचा मुलावर प्रॉब्लेम आहे सर ना दोन एक लाईन गेलेली आहे आणि एक पाईप लाईन गेलेली आहे ते पाईप लाईनच्या खाली तो गाळ साधलेला जातो आणि बऱ्याच वेळेस पद्धतीने पाईप लाईन शिफ्ट करण्यात यावे किंवा ती हे गाळ काढण्यासाठी आम्हाला हात लावता येण्या बीएसएनएल आहे साहेब पाण्याची पाईपलाईन नाही बीएसएनएल बीएसएनएल मी विनंती करतो की जर त्यांनी मला मदत केली त्यांना पत्र व्यवहार सुद्धा केलेला आहे त्या पुलाला होल असतात ते होल रिकमी तुम्ही तुम्ही पाइपलाईन बोलले साहेब

मुद्दा राऊसाहेबांना मी विनंती करतो की जी आता कॉन्क्रीट करण्याची काम चालू आहे तुम्ही साईडवर राहत नाही तुमचं जे मी जाईन हे केदार अत्यंत कमी प्रमाणामध्ये सिमेंट वापरतात वाळू वापरतात खडी वापरतात तुमचे जे मिक्स मिक्सर मशीन आहे ते मिक्सर मशीन मधून अत्यंत निकृष्टी काम या ठिकाणी चालू आहे

झाली तर हे वीस वीस पंचवीस वर्ष रस्ते टिकतील नाही तर करोड रुपयाचा निधी शासनाने दिलाय आणि तो फक्त ठेकेदारांनी तुम्ही असा जर करून जर खराब काम नाही सदर सदर करदाराला आपण वारंवार पदर सुद्धा केलेला आहे त्या बाबतीत पण त्यांचं म्हणणं असं आहे की मला निधी उपलब्ध होते आम्ही जे बिला आता केलेली आहे त्याचा आम्हाला काहीच पैसे मिळत नाही साहेब साहेब ठेकेदार बदल देतो ना जर जर कामच होत नाही तर त्याच्यामध्ये त्यांनी आश्वासन दिलेलं आहे की येत्या काळात पूर्ण काम पूर्ण करण्यात येईल उद्या जर तिला ऍक्सिडेंट झाला आहे आम्ही तो गुन्हा दाखल करणार आहे म्हणजे तुमच्यावर पण गुन्हा दाखल होईल आणि ठेकेदा पण दाखल होईल उद्या जर रस्त्याला काय ऍक्सिडेंट झाला तर तुम्ही निवेदन घ्या उद्या एखाद्याच्या जीवाशी खेळू नका साहेब तुम्हाला विनंती करतो तुम्ही तो रस्ता तातडीने पूर्ण करायला लावा आणि साईड पडते ते पूर्ण रस्ते झाले ना तातडीने साईड पडते पूर्ण करायला लावा ओके धन्यवाद okay,